कुत्र नाक लावून उभं राहिलं, गाय राहिली, दत्ताचा सीन पूर्ण. ही बुद्धी आमच्याकडेच आहे अशोकराव, त्यांच्याकडे बुद्धी नाही. ते काय म्हणतात, पोराचं लगीन होईना. काय म्हणतात, पोराचं लगीन होणार. ते म्हणतात नरसोबाच्या वाडीला शांती घाल. माझ्याकडे एक बाया ती सातारची काल मावशी का लय दिवसात ना आलोय म्हटलं, आला आला जाता जाता भेटायला आलोय. का आलाय म्हटलं, पोरग किरकिरीच करते नाही का बामणाने सांगितले नरसोबाच्या वाडीला जाऊन शांती कर. शांती घालून चालू. मग पैसे किती, 4,500 घेतलं बा असं शांती करायला. मग काय म्हटलं रखरख करते, लग्न झाले का? लग्नच होईना. लग्न कर की म्हटलं शांत होते. आता लग्न 32-34 वर्षाचं पोरग कर कर करणारच की, ती शांती तिकडे करते, कसं शांत होते. हा सगळा गोंधळाचा कारभार त्यांचा आहे, अज्ञान आहे. तुमच्या डोक्यावर हे गुलामगिरी लादलेली आहे, त्या गुलामगिरीतून मुक्त व्हा माझ्या बाबा. तुम्ही ह्यातून मुक्त झाला तर बुद्ध तुमच्या समोर आहे. आणि बुद्ध म्हणजे सायन्स आहे. बुद्ध म्हणजे काय आहे? बुद्ध म्हणतोय प्रश्न विचार, चिकित्सा कर. तिकडं गणपती दूध पितोय का? पितोय, चिकित्सा नाही. बुद्ध हे सायन्स आहे, तुम्हाला स्वातंत्र्य मिळतंय, बोलण्याचं, फिरण्याचं, वागण्याचं स्वातंत्र्य बुद्धाने दिलं. तो गौतम बुद्धाचा धम्म बाबासाहेबांनी 56ला स्वीकारला. इतर धर्मामध्ये बघा, शब्द न शब्द खरा माना. काय म्हणतात ते? त्यांच्या धर्मग्रंथात जे शब्द आहेत तेच शब्द खरा. इकडे काय म्हणतात बुद्ध? वातावरण बदलते बदलत राहा, वातावरण बदलतंय बदलत राहा. काय लोक म्हणतात बौद्ध भिक्खूंनी मटण खायचं नाही. का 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 खायचं नाही? चीनला गेल्यावर काय खायचं? चीनला गेल्यावर काय खायचं? आदिवासीत गेल्यावर काय खायचं? किड मुंग दिल ते खावा म्हटलेत बुद्ध. वातावरण बदलेल तसं बदला. बौद्ध भिक्खू दारात गेला, जे माणूस खातो जे टाकल ते खा म्हटले, नाहीतर चटणीच नाही मीठ नाही असलं बौद्ध भिक्खूनी म्हणायचं नाही. एवढा बदलायची संधी बुद्धाने दिले. का गुलाम राहिलाय? का गुलामामध्ये व्यस्त आहे? का देवाधर्माच्या नादाला लागलाय? एक तर देव आला का आमच्या दुखण्याला? आला का? 50च्या पूर्वी आम्ही माणूस नव्हतो, माणूस नव्हतो, आमच्या सावलीचा विटाळ मानला जायचा. एक तर देव आमच्या स्वप्नात आला का? कधी देव म्हटला का रे माणसाचीच लेकरं आहे त्यांना का रोखता, येऊ देत मंदिरात? म्हटला का कुठला देव? त्या अंबेजोगाईला मांगाचं पोरग हनुमंताच्या मंदिरामध्ये गेलं म्हणून दगडाने ठिचून ठिचून मारलं त्याला.
एक मागाचं पोरग मंदिरात गेलं म्हणून त्याला तापलेल्या तव्यावर बसवलं. किती क्रूरता मित्र. काय लोकांना गावाच्या गाव सोडावं लागले मंदिरात मध्ये आलं म्हणून. जावा जालन्याला, धनगराचं पोरग मंदिरात गेलं म्हणून तापलेल्या सया घुसवल्या त्याच्या अंगामध्ये. हा धर्म काय? ह्याला धर्म म्हणतात का? माणूस हा धर्म तुम्ही नाकारला पाहिजे, ह्याच्यावर बोलला पाहिजे. हिंदू धर्म नाही. धर्म म्हणलं की तीन प्रक्रिया आहेत. धर्माचा संस्थापक सांगायला लागतोय, तो संस्थापक एक पुस्तक त्याला धर्मग्रंथ म्हणतात. आणि माझ्या धर्मात माणसानं कसं यायचं त्याचा एक विधी लिहिला जातो, त्याला विधी असतो त्याचा, बरं, त्याला तीन प्रक्रियेतून धर्म जातो. या मुस्लिम धर्म मोहम्मद पैगंबर त्यानं लिहिलेलं पुस्तक कुराण, आणि सुलता झाल्याशिवाय मुस्लिम होता येत नाही, कट करूनच आत घेतात. या ख्रिश्चन धर्म येशू ख्रिस्त संस्थापक त्यांनी लिहिलेलं पुस्तक बायबल, आणि बाप्तिस्मा झाल्याशिवाय ख्रिश्चन होता येत नाही. या हिंदूचा संस्थापक आहे का? त्या राणीला विचाराय की इतिहास तज्ञानं काढल्यासारखं बोलायला ते. म्हणतोय शिवाजीच्या कळपात मुस्लिमच नव्हता म्हणत. तुझ्या बा होता काय त्या? अरे 12 प्रमुख विभाग होते शिवाजी महाराजाचे, 9 विभागाचे प्रमुख मुस्लिम होते. हे राणे राहतो ना त्या कोकणात, कोकणात राहतो, त्या आरमारचा प्रमुख मुस्लिम होता. मोगलांना फरकू देत नव्हता तो मुस्लिम, बरोबर की नाही? त्याचं नाव आणलंय मी सांगतो. आणि मुस्लिम होते मित्र. सांगायचा मुद्दा, हे चुकीचा इतिहास मांडू लागलेले आहेत, चुकीचं बोलू लागलेले आहेत. आम्ही बुद्ध म्हणजे लय शांत नाही, हे लक्षात घ्या. बुद्धाने एक संधी दिल्या तुम्हाला, बुद्धाने एक संधी दिल्या. तुमच्या घरात तुम्ही कुणाला जाऊन मारू नका, ती हत्या होते. तुम्ही कुणाच्या घरात घुसून मारू नका, ती हत्या होते. पण तुमच्या घरात जर घुसला तर हात वर करू नका, हेही बुद्ध सांगतात. घरात घुसून जर माझ्या वतीनं माझ्या घरात मी त्याचा मर्डर केला तर 302 मधून बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत निर्दोष सोडलेला आहे. ते बुद्धाचं तत्वज्ञान आहे. घरात घुसल्या, घरात घुसायला लागल्या, घुसवणाऱ्यानं तू ये की घुसवणाऱ्या नामाने आहे. अरे आमच्या पोरांची डुसके कशाला भडकवत आहे, तू ये की. हा हा, आमची पोरं भडकवली जातात. हे संघवाले, RSS वाले, काय का मध्ये जी दंगल झाली नागपूरला, कुणी केली? रिपोर्ट आलाय, बजरंग विश्व हिंदू परिषद ह्या पोराने दंगल केली. आज आमचा मुस्लिम बांधव भेदरलेल्या अवस्थेत आहे. माझ्या बांधवांनो, मुस्लिम आपला आहे, या देशाचं रक्त आहे. DNA काढला तर भागवतचा DNA परकी ठरलेला, मुस्लिमाचा DNA भारतीय ठरलेला. तो आमचं रक्त आहे, त्याच्यावर आच येऊ द्यायची नाही, हे लक्षात घ्या. बुद्ध म्हणजे शांततेचे प्रतीक जर असले तर घरात मात्र बुद्ध म्हणतात. म्हणूनच आता जे खेळ चालले आहेत बघा स्वसंरक्षणासाठी, ते बुद्धाचं सायन्स आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणून तुम्ही शांत बसू नका. इकडे मारलं की दुसरा गाल द्यायचं हे बुद्धात नाही, हे लक्षात घ्या. इकडे मारलं की दुसरं मुस्काड फुटलं पाहिजे हे बुद्ध सांगतात. आणि म्हणून माझं बरोबर नाही म्हणते, नाहीतर उगाच बुद्ध म्हटलं हाना हाना हाना. मी ख्रिश्चनांना म्हटलं का ग बसलायसा? ख्रिश्चन लोकांना म्हटलं का ग बसलायसा? नाही म्हटले आम्हाला इकडे मारलं की तो देतोय गाल. अरे अमेरिका ख्रिश्चन आहे का नाही? आहे का नाही? अमेरिका ख्रिश्चन आहे का नाही? त्याला आधीनं जरा कळ काढली अमेरिकेची, त्याला शोधला, मारला आणि समुद्रात नेऊन पुरला प्रार्थना करून. आणि म्हणतात ख्रिश्चन तिकडे गाल बुद्ध आम्ही गाल इकडे तिकडे करणार नाही, हा आम्ही गाल फोडणार. आणि म्हणून मित्र, बुद्ध हा सायन्स आहे, माणूस बनव. तुम्ही माणूसच नव्हता माझ्या बांधवानो. मांग म्हार माणूस म्हणून कुत्र मांजर जनावर नव्ह, या म्हणी आहेत का नाही? आहेत का नाही? बाबासाहेबांनी पाण्याला स्पर्श केला, पाणी बाटलं, शुद्ध कसं झालं? एक ब्राह्मण बडबडा पाणी गेलं, त्याच्यात गायचं चानमूत कालवलं, काय बडबडला कोणा ठाऊ, अजून सुद्धा बडबडायला कळत नाही. तसं पाणी फेकलं आणि पेपला बातमी तळ शुद्ध झालं, प्या पाणी. हसण्यासारखी गोष्ट नाही. गायच्या मुताला शेणाला जेवढी किंमत होती ना ती तुम्हाला नव्हती, हे लक्षात घ्या. आणि अजून नाही, अजून नाही. आणि म्हणून ह्या धम्म परिषदा सगळा SC ST OBC अल्पसंख्याक ह्या लोकांना बाबासाहेबांनी बुद्धांनी बहुजन म्हटलेला आहे. बहुजन बहुजन नुसता महार नव्हे किंवा मान नव्हे, हे साडी माळी हे सगळा बहुजन समाज आहे. ह्या देशाचे मूळ मालक आहेत आणि ह्या देशाचे मूळ मालक, ह्या देशाचे मी राजे होतो आणि पुन्हा तुम्ही राजे व्हावं, पुन्हा हा देश तुमच्या ताब्यात यावा, याच्यासाठीच बाबासाहेबांनी राजकारण केले. काही लोक म्हणतात धम्माच्या परिषदेत राजकारण बोलू नका, का का आणि राजकारणात बुद्धाला घेऊ नका म्हणतात. बाबासाहेबांचा रथ आहे, एका बाजूला धम्म दुसऱ्या बाजूला राजकारण, तो रथ आहे.
बाबासाहेबांनी 56ला धर्मांतर केलं, दुसऱ्या दिवशी राजकारणाची पत्रकार परिषद घेतल्या बाबासाहेबांनी. बाबासाहेबांना वाटत होते या देशात SC ST OBC बौद्ध होतील, या सगळ्यांना हिंदू धर्माचा ब्राह्मण धर्माचा त्रास झालाय, त्यांना दळले पिळले, त्याचं पीठ झालंय, कधी तर विचार करतील, नवीन मार्गाचा शोध घेतील आणि त्यांना वाटेल माणसाला माणूस पण मानणारा जर हा कुठला विचार असेल तो एकमेव विचार गौतम बुद्धाचा धम्म आहे. 85% माणसं एकत्र येतील आणि ती जर एकत्र येतील हे ग्राह्य मानून बाबासाहेबांनी घटनेत मताचा अधिकार दिलाय. हे लक्षात घ्या, मताचा अधिकार कुणाला होता? आम्हाला होता का? हे राजाचा मुलगा राजा, राजाचा मुलगा राजा प्रक्रिया उद्ध्वस्त केली बुद्ध आणि बाबासाहेबांनी. आणि जो 21 वर्षाचा स्त्री पुरुष होईल त्याला मताचा अधिकार दिला. बाबासाहेब खुश होते बिल पास झाल्यानंतर. एक त्यांचा सहकारी म्हणला, मिस्टर आंबेडकर काय झाले, काय आनंद झालाय? बाबासाहेब म्हणले, राजाचा मुलगा राजा, राजाचा मुलगा ही प्रक्रिया मी उद्ध्वस्त केल्या आणि जो 21 वर्षाचा स्त्री पुरुष आहे त्याला मताचा अधिकार दिल्यामुळे मला आनंद झालाय. <coughs> तो म्हटला, काय फरक पडणार आहे? बाबासाहेब म्हणले, एखाद्या झोपडीत माता आपल्या बाळाच्या पाण्याची दोरी हातात घेऊन जोजवत असताना स्वप्न बघेल, आज ना उद्या हा माझा झोपडीचा पोरगा या देशाचा पंतप्रधान होईल, राष्ट्रपती होईल, स्वप्न देऊन आलोय. झालंय का स्वप्न? झालंय का? 85% समाजाच्या हातात सत्ता आली का? बहुजनाच्या हातात सत्ता आली का? अरे महाराष्ट्रात 124 आमदार मराठ्याचे आहेत, मुख्यमंत्री कोण आहे? फडणवीस आहे का नाही? परुळ राज्य करते, परुळ गाडगं मोठं आमचं, गाडग्यावर गाडगं परुळ माहिती आहे का? एवढंच असतं. परुळाला उडवण्याची ताकद तुमच्या पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक झालं पाहिजे. 85% समाज एक होतील म्हणून बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला ना. पण त्या मताचं महत्व तुम्हाला कळू नये म्हणून लय खेळ्या चालल्यात, चालल्यात का नाही? आणि आमचं गडी काय समाज मंदिर दिलं दे मत, समाज मंदिर रंगून दिलं दे मत, पैसे दिले दे मत, दारू दिली मत, साड्या दिल्या दे मत. त्याच्यासाठी बाबासाहेब मताचा अधिकार दिला का? दिला का सांगा ना? मत म्हणजे तुमचा स्वाभिमान आहे, मत म्हणजे स्वतःचा संसार सुखी करण्याचं ते साधन आहे, असा अर्थ बाबासाहेबांनी मताचा सांगितलाय. माझ्या बांधवांनो, जाता एवढं सांगतो, सगळी हाताला बोतड झालेत. तुमच्या आंदोलनानं, मोर्चानं, निदर्शनानं त्यांच्यावर काय फरक पडत नाही. अरे 1.25 वर्ष शेतकरी दिल्लीच्या सीमेवर बसला, घटना सांगते. एखादं मोठं आंदोलन सुरू झालं तर पंतप्रधान पुढे जाऊन चर्चा करून तो प्रश्न सोडवायचा असतो. 750 शेतकरी मेले, पंतप्रधान चर्चेला गेला नाही. तुमच्या आंदोलनाचा उपयोगच नाही. एकच हत्यार शिल्लक राहिलं तुमच्या हातात, ते म्हणजे मत, ते म्हणजे मत. ते मतच आम्ही कोणाला तर देत चाललोय. गेल्या इलेक्शनमध्ये मी जयसिंगपूरला गेलो होतो आमच्या मावस बहिणीकडे.
ती म्हणली, दादा लय दिवसातून आलास, बस मी मतदान करून येते. जाताना तिच्या पायात पंजान नव्हतं, येताना वाजवतच आली. मी म्हटलं जाताना पंजान नव्हतं, पंजान 5000 मताला मिळालं, पंजानच घेऊन आलो. ह्या चिरीमिरीवर आपण मतदान केल्यामुळे आज आपली ही वाईट अवस्था झाल्या माझ्या बांधवांनो. शत्रू कोण मित्र कोण याची सीमारेषा बांधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढाई सुरू केली आणि ती जिंकल्या त्या काळामध्ये. जिंकल्या का नाही? आणि आम्हाला शत्रू पण कळना आणि मित्र पण कळना आणि आमच्याकडे तिकडे चालले ते नेते बीजेपीकडे चालले, हिंदुत्वाकडे चालले. समाजानं काय करायचं? वल्लभ साहेब काय करायचं समाजानं? नेते राम मंदिराचा नेते जर विठ्ठलाचं दार उघडायला आले तर समाजानं काय करायचं? अरे बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी म्हणाल्या मला एक दिवस पंढरीला न्या. बाबासाहेब म्हणाले नाही, मी जर गेलो तर पंढरी आपलीच होईल, तुझ्यासाठी स्वतंत्र पंढरपूर तयार करतो. म्हटले का नाही? केलं का नाही? नागपूर आहे बाबासाहेबांचा पंढरी आहे का नाही? आहे का नाही? ना आमचं नेतं दार उघडायला चाललंय ते समाजानं काय करायचं? आमच्याकडे आरतीच करायला नेता कशासाठी करतेस आरती? स्पर्धा चालल्यात करते महामंडळ मिळालं म्हणते जाय की त्या मंत्रीपदाला. टोटल बहुजन समाजाची सत्ता येण्याच्या अनुषंगानं प्लॅनिंग केलं पाहिजे. धम्म जसा जसा वाढेल तशी तशी सत्ता आपल्या हातात येईल हे लक्षात घ्या. मला सांगा, तो राणे काय म्हणतोय? हिंदू राष्ट्र बनवायचं आहे का म्हणतोय? नरेंद्र काय म्हणतोय? 35ला मी हिंदू धर्म हिंदू राष्ट्र बनवायचा आहे का म्हणतोय? कागदावर हिंदूंची संख्या जास्त आहे आणि त्याच्यात भरती आपली आहे. सर हातवर करायला सांगितले, कुणी केली? हातवर कुणी केला? बुद्धांनी नाही केला. कागदा मांग मारच आहे ती, बोला कागदावरच आहे. हिंदू राष्ट्र बनवत असताना जर हिंदूची संख्या कमी यायची असेल तर कागदावर बौद्ध झालं पाहिजे. कल्पना करा, 13% सगळे आपण बौद्ध झालो तर संख्या कमी होईल का नाही? हिंदूची संख्या कमी होईल का नाही? आणि 52% बौद्ध झाला कागदावर तर अल्पसंख्याक जातील का नाही? मग देऊ की आरक्षण 3.5% त्याला. आरक्षण किती देऊ आपण? सत्ता आल्यावर 3.5% आपण ओपन देऊ. ह्या स्वप्नानं तुम्हाला जगावं लागेल रात, कारण.